श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज काय थंडी अंगातून जायचं नावच घेत नव्हती बघा. म्हणून म्हटलं आज सगळा स्वयंपाक आपण चुलीवरच करूया. म्हणून सगळं साहित्य घेऊन चुलीवर स्वयंपाक करायला बसले होते. सगळ्यात अगोदर हरभऱ्याची भाजी करायची होती मला, म्हणून हरभऱ्याची भाजी फोडणी टाकली. एवढं मस्त वाटायला लागलं चुलीवर स्वयंपाक करताना, थंडी कुठं पळून गेली ते समजलंच नाही बघा. शेपूची भाजी पण बनवायची होती. म्हटलं आपल्या आईसाहेब कशा एकाच कढईत दोन दोन तीन तीन भाज्या बनवतात, तसंच आपण पण आज जमतंय का बघावं. हरभऱ्याची भाजी झाली, मग ती काढून ठेवली एका पातेल्यामध्ये आणि शेपूची भाजी बनवायला घेतली. शेपूची भाजी होती तोपर्यंत मी तांदुळशाची भाजी बनवण्याची तयारी केली. तांदुळशाची भाजी पण मला करायची होती. शेपूची भाजी पण काढून ठेवली पातेल्यामध्ये आणि तांदुळशाची भाजी बनवायसाठी कढई ठेवली. आणि लसूण एकदम लाल असा तडतडू दिला ना की तांदुळशाची भाजी एकदम भारी होती बरं का. आपल्या शेतात आणलेलीच ही तांदुळशाची भाजी आहे. लसूण लाल व्हायसाठी तेलात टाकला होता. म्हणलं लसूण चांगला तडतडतोय तोपर्यंत आपण भात परतण्याची तयारी करून ठेवूया. पांढरा भात खाण्यापेक्षा ना परतलेला भात पोरांना जास्त आवडतो, म्हणून असा गरम करून घेतला भात. त्याच कढईमध्ये भात पण परतून घेतला. न तांदुळशाची भाजी, हरभऱ्याची भाजी आणि शेपूची भाजी या एकाच कढईत मी तिन्ही पण भाज्या बनवल्या होत्या आणि त्याच कढईत भात पण परतून घेतला होता बरं का. आईसाहेबांसारखं जमलंय बरं का आपल्याला. आता मला करायच्या होत्या भाकरी, त्यासाठी ठेवला होता तवा. चला तर मग या तुम्ही गरम गरम भाकरी खायला आणि मी ब बनवलेल्या भाज्या पण खायला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून सांगा.